आपल्या पुण्यावरून 1 तारखेपासून अशी यात्रा काढणार आहोत. जर या 8 दिवसात झालं नाही, मला विश्वास आहे की माझा जो फॉर्म्युला आहे तो जरांगे पाटील, भुजबळ साहेब आणि सरकार यांनी जर समजून घेतलं तर हे 4 दिवसाचंही काम नाही हे. आणि नाही झालं तर आम्ही आमची भूमिका आमच्या ओबीसीना पटवून देऊ आणि मराठा समाज आणि ओबीसी एकत्र आणू आम्ही आणि त्याच्यावर परत आम्ही वेगळा लढा लढू. आमचा लढा राहील उपवर्गीकरणाचा, आमचा लढा राहील भाईचारा, एकोपा, गावगाडा हा अबाधित राहिला पाहिजे, खुशाल राहिला पाहिजे, गुण्या गोविंदांनी हे नांदले पाहिजे, हा आमचा लढा आहे.
ओके. मंडल आयोगच चॅलेंज करू.
नाही, हे सांगणं ठीक आहे, ते त्यांची भाषा आहे. मंडल आयोग काय महाराष्ट्रातला आहे का? मंडल आयोग देशामध्ये लागू झालेला आहे. आणि मंडल आयोग विभागात लोकसंख्या किती आहे आपली? या देशाची लोकसंख्या 130 कोटी आहे ना, 130 कोटी आहे ना, 80 कोटी लोकांसाठी मंडल आयोग आहे. हे त्यामुळे जरांगे पाटील त्याच्यापुढे फार म्हणजे लहान पडतात. हे देश फार मोठा आहे, देशामध्ये असे कितीतरी आंदोलनकारी, कितीतरी नेते होऊन गेले आणि होणार आहेत. पण ते अशा पद्धतीने आपण की मंडल आयोग काय काय खाऊ आहे का? मंडल आयोग 9 जजेसनी क्लिअर केलेला आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये. त्याच्या ज्यावेळेस लोक विरोधात गेले होते त्यावेळेस 9 जज, आता त्या तुम्हाला 11 जजेस बसवावं लागतील. ते आहे का आपल्याकडे एवढी ताकद आहे का 11 जजेस बसून निर्णय घेण्याची? ते असू द्या, ते एक त्यांची भाषा आहे. भोळा बाबडा माणूस आहे, एक रानटी भाषा म्हणजे रांगडी म्हणतो आपण त्याला, तिथे त्याची आपल्या मराठवाड्याची भाषा आहे. त्या फार चांगला बोलतो, फार प्रामाणिक आहे, फार त्यागी आहे आणि म्हणून त्यांचं नेतृत्व उभं राहिलं, म्हणूनच मराठा समाज त्याच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे. अनेक जे राजकीय प्रस्थापित नेत्यांना त्यांनी सफाया केलेला आहे. त्यामुळे त्यासाठी आम्ही मानतो त्यांना की एक प्रामाणिक आहे आणि निष्ठावान आहे, समाजाशी त्याची नाळ जोडलेली आहे, समाजासाठी त्याग त्यांनी केलेला आहे. परंतु आता जे केलेलं आहे ते जर त्यांनी कॅश केलं नाही तर परत अण्णा हजारे झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आमचं त्यांनाही विनंती आहे आपल्यामार्फत की त्यांनी हे जे काही मिळवलेलं आहे हे म्हणजे पचवता आलं पाहिजे, यश पचवता आलं पाहिजे. यश जे मिळालेलं आहे हे यश आपल्याला पचवता आलं पाहिजे. आणि त्या अजून वेळ केलेली नाही. आणखी त्यांनी अभ्यास काय अभ्यास ज्यांना समजत आहे आमच्यासारख्याचा सल्ला घेतला पाहिजे की साहेब काय करायला पाहिजे याच्यात, कसं मिळेल आम्हाला आरक्षण, आमच्याकडे सगळं तयार आहे, कसं आरक्षण मिळेल. मी तुम्हाला 4 दिवसात त्यांना सरकार आणि एकत्र बसून मी त्यांना आरक्षण मिळवून देऊ शकतो एवढं मी विश्वासाने सांगतो.
तुम्ही आत्ता बोलले की जरांगे पाटलांनी खूप.
भुजबळांची भूमिका असेल, जरांग्यांची भूमिका असेल, या सर्व याच्यावर एक थोडक्यात सारासार काय आहे आणि थोडक्यात आपलं त्याच्याबद्दल मत काय आहे, एक थोडक्यात सांगा.
माझं असं म्हणणं आहे की जे काही जरांगे साहेबांनी आतापर्यंत इथपर्यंत आणलं आंदोलन ते ठीक आहे, पण आता त्यांच्या हातून चुका होऊ नये असं मला वाटतंय. आता त्यांनी सरळ सरळ म्हणजे संविधानिकरित्या काय आपल्याला मिळू शकते याचा शोध घेतला पाहिजे. शोध घेण्यापेक्षा शोध आम्ही घेतलेलाच आहे, तो फॉर्म्युला त्यांनी वापरला पाहिजे. हे मान्य भुजबळ साहेबांनी ही भूमिका घेतली पाहिजे की मराठ्यांना आरक्षण देताना जर धक्का लागत नसेल, आपलं आरक्षण वाढत असेल तर माझी त्याला ना नाही आहे. जे काही हरिभाऊ राठोड सांगतात त्याच्या भूमिकेशी मी सहमत आहे असं ते बोलले पाहिजे, सरकारमध्ये बोलले पाहिजे, बाहेर मीडियामध्ये बोलले पाहिजे. किंवा ते म्हणतात की त्यांना वेगळं आरक्षण द्या, त्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. वेगळं आरक्षण म्हणजे काय, कसं देणार, हे मी जे सांगतो तसं त्यांनी सांगायला पाहिजे असं. तर ह्या 2-3 गोष्टी आहेत. ह्या गोष्टी जर मान्य भुजबळ साहेबांनी समजून घेतल्या तर निश्चितपणे आरक्षण मराठा समाजाला मिळेल आणि ओबीसीला धक्का लागणार नाही.
भविष्यातली आपली भूमिका.